2024च्या विधानसभा निवडणुकीचे रणधुमाळी चालू आहे. आज त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभेचे उमेदवार सन्माननीय मोहनदादा जगताप साहेब यांना महाराष्ट्राच्या भूमीवर आणि बीड जिल्ह्याच्या धर्तीवर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी येथील जनता आतुर झालेल्या असल्याने या भागाच्या रत्न मनुष्याने त्यांच्याकडे पाहिले जाते ते डॉक्टर श्रीरामजी खळगे साहेब यांची शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादीच्या पार्टीच्या माध्यमातून बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेल्या असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून माजलगाव विधानसभेचे आमदार म्हणून मोहनदादा जगताप होऊ शकतात. कारण सर्वसामान्य गोरगरिबांच्या आणि कष्टकऱ्यांचा हक्काला व मनुष्य धावून येणारे डॉक्टर श्रीरामजी खळगे साहेब असल्यामुळे त्यांची सर्वसामान्य जनतेची नळ जुटलेले असल्यामुळे साहेबाला एक अत्यंत आणि पाण्यासारखा निखळ चेहरा म्हणून जनतेमध्ये त्यांची ख्याती आहे. आणि माजलगाव विधानसभेचे सन्माननीय उमेदवार मोहनदादा जगताप यांना विजयी करण्यासाठी आपल्या जीवाचे रान करून अहोरात्र परिश्रम घेत आहेत. कारण शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचून त्याने केलेल्या विकास कामाचे शिंदोरी जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम खळगे साहेब करीत असत. साहेब, या भागाची जनता नक्कीच पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी वरवसरी मोहन जगताप यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण माजलगाव विधानसभा विकासापासून कोसो दूर असल्यामुळे हा भाग सुजलाम सुफलाम आणि विकासाचे गंगा अनुसरी या भागाचे रूपडे बदलण्यासाठी नक्कीच येथील बहादर जनता आमदार केल्याशिवाय राहणार आहे. आपल्या माध्यमातून त्यांना मताधिकार ते मिळू शकते. कारण आपण शिवछत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारधारेवर काम करीत असताना माझा हा भाग सुजलाम सुफलाम आणि विकास रूपी करून दाखवण्यासाठी मोहन जगताप यांना आमदार करण्यासाठी आपण मोठी मेहनत घेत असल्यामुळे जर ते कदापि या भागाचे भावी आमदार झाले तर विकास रूपी चेहरा मोहरा बदलून दाखवतील का?
फुले शाहू आंबेडकर याला मानणारा शरद पवार राष्ट्रवादी यांचा गट आहे. 18 पगड जातीला घेऊन जाणारा राष्ट्रवादी पक्ष आहे. शरद पवार साहेबांनी आपलं सरकार 1985ला बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरचं नाव दिलं. या नावामध्ये सरकार पडलं तरी चालेल, पण मी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं नाव देईल आणि विद्यापीठाचं नाव दिलं की त्यांचं सरकार पडलं. असे हे शरद पवार. आणि शरद पवार आज हिमालय पर्वतासारखे राहुल गांधी, बाळासाहेब ठाकरे यांची महाविकास आघाडी ही महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि सर्व समाजाला आणि लोकांना याचा फायदा होईल. या महायुतीने आजपर्यंत 10 वर्ष त्यांनी सत्ता दिली, पण ह्या महायुतीने शेतीमालाला, शेतकऱ्याला शेतीमालाला भाव दिला नाही. यामुळे हे सरकार कुठल्याही परिस्थितीत पडल्याशिवाय पर्याय नाही. मी जनतेला विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला माणूसधारी तुतारीवर बटन दाबून महायुती महाआघाडीच्या उमेदवारांना महाराष्ट्रामध्ये निवडून द्यावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साधारण ते महाजन जनतेच्या दरावर मोहन जगताप हे आमदार म्हणून निवडून येणार असेल तरी येथील जनतेने नक्की त्यांना आमदारकीची संधी दिली तर हा भाग सुजलाम सुफलाम करून दाखवते, अशी प्रतिक्रिया शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी डॉक्टर श्रीरामजी खळगे साहेब यांनी दिव्यकाला माहिती.